शिल्लक राहिलेल्या भातापासून फक्त फोडणीचा भातच कशाला, चला आज काहीतरी नवीन आणि मस्त ट्राय करूया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अद्रकचा छोटासा तुकडा टाकून घेतला आहे, त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्या आणि ते मी घेतलं आहे थोडंसं ओलं नारळ. ओलं नारळाऐवजी तुम्ही ते खोबऱ्याचा किसही वापरू शकता. यामध्ये कढीपत्ता पण टाकला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं पाणी टाकून आपण याला असं छान मिक्सरला बारीक होईपर्यंत फिरवून घेणार आहोत. तर हे पहा, इथे याची मस्तपैकी अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे घेतलेला आहे मी हा शिल्लक भात, तर खूप सारा भात शिल्लक होता, तर मस्तपैकी म्हटलं काहीतरी ट्राय करूया. बरेचदा शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण फोडणीचा भात किंवा मेंदूवडे बनवतो, मग काहीतरी असं नवीन आणि काहीतरी अशी चटपटीत रेसिपी असली की सगळेजण कसं मन लावून खातात, म्हणून म्हटलं चला काहीतरी मस्त ट्राय करूया. तर कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकले. आता तेल छान गरम झालं की यामध्ये तमालपत्र, जिरे, थोडंसं इथे दालचिनी पण टाकली, थोडेसे लवंगा आणि मिरे पण टाकून घेतलेत. आणि हे सगळे मसाले छान असे व्यवस्थित तडतडले ना की यामध्ये आपल्याला 2 बारीक इथे उभे मी असे कांदे चिरून घेतलेत. हा कांदा तेलामध्ये टाकून आपल्याला छान असा लालसर कलर होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. जितका छान आणि व्यवस्थित परतेल तितकी आपली ही रेसिपी खाण्यासाठी आणखीनच मस्त लागते. तर एकदम छान असा लालसर कलर होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. आणि कांदा छान परतला की जे आपण अगोदर पेस्ट काढून घेतली होती ना मिक्सरला, ती यामध्ये टाकून घ्यायची. तर सगळी पेस्ट यामध्ये मी टाकून घेत आहे. आणि तुम्हाला जरी पेस्ट काढता वेळेस थोडीशी ती ठोकर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून बारीक फिरून घेऊ शकता. यामध्ये थोडासा कोथिंबीरीचा ना जास्त वापर करा, जेणेकरून खाण्यासाठी खरंच खूप जबरदस्त लागते. आणि सगळी पेस्ट यामध्ये टाकून घेतल्यानंतर जसं जसं याला परतत जाईल तसं तसं याचा आणखीन खमंग म्हणजे सुवास अख्ख्या किचनमध्ये दरवळत राहतो. आणि असा सुवास आला की घरातील सुद्धा देखील मंडळी अशी किचनमध्ये धावत पळत येतात की नेमकं आज काहीतरी किचनमध्ये नवीन शिजत आहे. आणि ही जी सगळी पेस्ट आहे ती छान परतली की यामध्ये थोडंसं मीठ आणि किंचित इथे आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायची तर स्किप केली तरी काय हरकत नाही. परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आहे ते मी शिल्लक भात घेतलेला. आता शिल्लक राहिलेला भात सगळा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेल्या भातापासून बरेच वेळेस आपण तोच तोच फोडणीचा भात खातो आणि तोच तोच फोडणीचा भात खाऊनसुद्धा कंटाळा येतो, म्हणजे तो कधी कधी असा मस्तकात बसतो ना, किंवा बरेच जण शिल्लक राहिलेल्या भातापासून mendu vada किंवा त्याचा डोसा बनवतात. पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय कराल ना तर दरवेळेस तुम्ही भात लावताना जास्त शिल्लक भात लावाल आणि नंतर राहिलेला भाताचा असं ही रेसिपी बनवून खाल, कारण खरंच अप्रतिम लागते आणि खायला तर एक नंबर. तर पहा, बोलता बोलता इथे मी सगळा हा भात या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेतला आहे. पहा किती मस्त दिसत आहे. आणि याला एखाद्याला तुम्ही खायला द्याल ना तर तो सुद्धा तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, असा एक नंबर लागतो. मस्तपैकी ते आपला असा करिंडा राईस बनवून तयार आहे. यामध्ये तुम्ही पुदिना देखील घालू शकता बरं का, पुदिन्याने सुद्धा याला खरंच खूप छान चव येते. यामध्ये मी आणखीन थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेतली. मीठ इथे मी थोडंसं कमी वापरले कारण भातामध्ये अगोदर मीठ टाकलेलं होतं. चला मस्तपैकी ते आपला करिंडा राईस बनवून तयार आहे. खाण्यासाठी तर अप्रतिम लागतोच होता. तुम्ही पण ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.